द डहाणूरोड जनता सहकारी बँकेच्या तमाम भागधारकांनो आणि हितचिंतकांनो, आपलं स्वतःचं तुमचं खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व करणारं जनता प्रगती पॅनल निवडणुकीच्या मैदानात उतरलेलं आहे आणि हे सर्व आपल्या पाठिंब्याने, आपल्या आशीर्वादाने आणि तुमची भूमिका मांडण्यासाठीच आम्ही मैदानात आहोत. तेव्हा जनता प्रगती पॅनलची निशाणी मोटार गाडी ही पोचवणं, जनता प्रगती पॅनलचे विचार लोकांपर्यंत पोचवणं, ह्यात तुम्हीही आमचं सहकार्य करता आहात आणि अवश्य अशाच पद्धतीने सहकार्य चालू ठेवा. लक्षात ठेवा, काही लोकांचा असा गैरसमज होता की दोन तीन लोक एकत्र आले, चेअरमॅन पद वाटून घेतलं की बँकेची सत्ता आपल्या ताब्यात येईल, मिळून मिळून खाऊ, वाटप करून खाऊ, ह्या भूमिकेतून काही लोक एकत्र आले होते. त्यांचा असा भ्रम होता की लोकांना डावलून, लोकांना तिकीट ग्रँटेड समजून, लोकांशिवाय, लोकांच्या समोर जाण्याशिवाय, त्यांच्या प्रश्नाची उत्तरं देण्याशिवाय बँक आपल्या ताब्यात येईल आणि आपली मनमानी चालेल. त्यांचा एक गैरसमज आपण तोडलेला आहे. बँकेच्या निवडणुकीला आपलं पॅनल सामोरं जात आहे आणि त्यामुळे निवडणुका होत आहेत. बिनविरोध निवडणुका झाल्या, आमच्यासमोर कोणी उभे राहू शकत नाही. आमचं इतकं सामर्थ्य आहे, आमच्याकडे सत्ता आहे, आमच्याकडे पैसा आहे, आमच्यासमोर कोणी उभे राहू शकत नाही. हा माज या टप्प्यात आपण तोडलेला आहे आणि केवळ तुमच्या जीवावर, तुमच्या भरोशावर. आता दुसरा प्रश्न, उमेदवारी अर्ज भरल्यानंतर रडीचा डाव खेळून आमच्या काही उमेदवारांचे अर्ज बेकायदेशीररित्या कसे फेटाळता येतील, शासकीय यंत्रणांचा गैरवापर कसा करता येईल, याच्यासाठी प्रयत्न झाले. वेगवेगळ्या दबावतंत्राचा वापर करण्यात आला. आम्हाला त्या ठिकाणी कायदेशीर लढ्यांमध्ये गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न झाला. त्याही प्रयत्नाला काही फरक पडला नाही. निवडणुकीचे अर्ज माघार घेण्याच्या तारखेपर्यंत आपले जनता प्रगती पॅनलचे उमेदवार हे सक्षमपणे मैदानात उभे राहिले आणि पुढेही ते मैदानात उभे राहतील. त्यांचा दुसरा भ्रमही आपण तोडलेला आहे. आता त्यांचा तिसरा भ्रम, त्यांना असं वाटतं की त्यांच्यासमोर किंवा त्यांच्या मताच्या विरोधात कोणी उभंच राहणार नाही, लोक त्यांना घाबरून, त्यांना त्यांच्या दबावाला बळी पडून त्यांनाच मतं देतील. हा भ्रमसुद्धा आपला त्यांचा तोडायचा आहे. लक्षात ठेवा, आज जनता प्रगती पॅनल हे जनतेचं प्रतिनिधित्व करणारं पॅनल निवडणुकीच्या मैदानात उतरलं, त्यामुळेच विरोधी पक्षाचे लोक जे बँकेची सत्ता हडप करण्यासाठी हपापलेले आहेत त्या लोकांना तुमच्यासमोर यावं लागणार आहे.
तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागणार आहे, तुमचं समाधान करावं लागणार आहे. आज कोणी कोणाला ब्लॅकमेल केलं, कोणी कोणाला घाबरलं, कोणी कोणाची काय लफडी काढली, कोण कोणाला का घाबरतं, या सर्व प्रश्नांची उत्तरं, एकमेकांनी एकमेकांवर केलेल्या आरोपाचं काय, आत्ता काय, काल काय होतं, उद्या काय असणार, बँकेची नेमकी प्रगती तुम्ही कशी साधाल, तुमच्यावर विश्वास का ठेवायचा, या सर्व प्रश्नांची उत्तरं आणि जाब विचारण्याची संधी, त्यांना तुमचं मत, त्याचा मतदानाचा जो तुमचा अधिकार आहे, तुमच्याकडे हात जोडण्याची वेळ आलेली आहे आणि हा आपला अधिकार बजावताना त्यांना जाब विचारा, त्यांना प्रश्नाची उत्तरं मागा आणि आपला निवडणुकीचा लोकशाहीचा महोत्सव हा उत्तमरित्या साजरा करा. येत्या सव्वीस एप्रिल रोजी मोटरगाडी या निशाणीवर शिक्का मारून जनता प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा. आम्ही तुमच्यापर्यंत पोचतच आहोत, पोचण्याचा प्रयत्नच करत आहोत. आमच्याकडे पैसा आणि साधन यांची मर्यादा असेल, परंतु आमच्याकडे हिंमत आहे आणि तुमचं पाठबळ आहे. आम्ही तुमच्या संपर्कात राहूच. तुम्ही आमच्या वतीने प्रचार करा आणि ही लढाई आपल्याला जिंकायची आहे. धन्यवाद. वेळ तुम्हाला ज्या प्रश्नांची उत्तरं मिळणार नाहीत त्यांच्याकडून, त्या प्रश्नाची उत्तरं द्यायला आम्ही बांधील आहोत. आम्ही देऊ, सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे ही निवडणूक लढवली जाईल, यासाठी आपण सर्व प्रयत्न करूया. धन्यवाद. Thank you.